भाजपामध्ये नैतिकता आहे का? पहिला मला भाजपालाच हा प्रश्न विचारायचा आहे. आणि ही जी लढाई आहे ती लोकांनी ठरवू द्या ना, तुम्ही कशाला सगळ्या हत्याराचा वापर करताय? याचा अर्थ तुम्हाला विश्वास नाहीये की तुम्ही 400च्या पार जाणार आहात, तुम्ही जिंकणार आहात, याचा तुम्हाला विश्वास नाही, म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाला त्या ठिकाणी कुठे ना कुठे त्रास देण्यासाठी प्रयत्न करतात. पण जनता सगळं समजते. आता तुम्ही त्यांना शिक्षा दिली, खरं तर त्यांची मला वाटतं माननीय उच्च न्यायालयात केस चालू आहे, पण तुम्ही त्यांना काल रात्रीच्या रात्री अरेस्ट केली, का केली? एवढा म्हणजे ही जी परंपरा सुरू केली आहे ना नवीन भाजपाने, हीच परंपरा त्यांच्याकडे जाणाऱ्या माणसांना का होत नाही? माझा एक सवाल आहे सगळ्या पत्रकारांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला, जे जे भाजपामध्ये आहेत, जे जे त्यांचे सहयोगी पक्ष आहेत, त्याच्यामध्ये किती लोकांवर ईडीची कारवाई झाली? 10 वर्षात मला सांगा किती भाजपाच्या नेत्यांवरती ईडीची कारवाई झाली? त्यांच्याशी संयुक्तित असलेल्या किती व्यावसायिक बिझनेसमॅनवरती त्या ठिकाणी ईडीची कारवाई झाली? म्हणजे एका माणसाला तुम्ही, आमच्याकडे आम्ही बघतो, एका माणसाला तुम्ही वाऱ्या फायदा करून देत जात आहात, तुम्ही त्याच्यावरती कधी ईडीची कारवाई करत नाही, त्याची कधी विचारपूस करत नाही. पण ज्या वेळेला तुमच्याकडे कोणी विरोधक समोर असतो, तुम्ही त्याच्यावरती ईडीची कारवाई घेता आणि त्याच्यानंतर त्याला पक्षात सामील करून घेता, आणि मग पुढे काय होतं? पुढे काय झालं? आता मला सगळ्यांना उत्तर पाहिजे, पुढे काय होतं? पुढे काहीच होत नाही. हे दबावाचं यंत्र, या स्वायत्त यंत्रणाची, त्याने बरोबर प्रश्न मगाशी विचारला की या स्वायत्त यंत्रणा जर भाजपाच्या हेडक्वार्टरमधून आणि RSSच्या हेडक्वार्टरमधून चालायला लागल्या तर त्याची स्वायत्तता राहील का? या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही राहील का? हा माझा प्रश्न आहे.
गळा आवळण्याचा सगळ्या ज्या प्रयत्न केला, विरोधकांना नामोहरम करण्याचा जो काही प्रयत्न केला, एक पैशाचा वापर केला आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि इतर पक्षांनाही त्रास देण्याचं काम बीजेपी सरकार अटक करून त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. त्यांना आता जामीन मिळेल नाही मिळेल अशी सगळी एक वाताहत या देशात सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये वर्षाताई आपल्याशी बोलतीलच. आजच्या या पत्रकार परिषदेत सुरेशचंद्र.
पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषद घेण्यात आली. आदरणीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, आदरणीय सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील आणि अजय माकनजी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट सांगितलेली आहे. आणि जसं आता युवराज मोहिते साहेब बोलले की निवडणुकीचा काळ हा तोंडावर आलेला असताना ज्या तऱ्हेने विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी आवाज दाबण्याचं हे कृत्य चालू आहे, हे लोकशाही विरोधी कृत्य आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खरं तर ED, CBI, income tax याचा वापर सडेबापणे हा विरोधकांना दाबण्यासाठी आणि त्यांचा आवाज बंद करण्यासाठी त्या ठिकाणी होत आहे. आपल्यालाही माहिती आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लावला जात नाही. अशा वेळेला काँग्रेसची 11च्या 11 खाती जी आहेत ती गोठवण्याचं काम झालं. त्या ठिकाणचे असलेले जवळपास 210 कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला गेला. आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांना माहिती आहे की इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रल बॉन्ड जो विषय आहे हा त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सुद्धा बेकायदेशीर ठरवलेला आहे आणि असंसदीय ठरवलेला आहे. अशा वेळेला खरं तर भाजपाने या सगळ्या गोष्टीवरती उत्तर द्यायला पाहिजे. देशाच्या प्राईम मिनिस्टरने त्यावेळी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होता. भाजपाच्या अध्यक्षांनी त्यावेळी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होत्या. ज्या शेल कंपन्या ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी इन्कम नाही आहे, त्याचं प्रॉफिट नाही आहे, त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल पैसे त्यांनी जे आहे त्या इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून भाजपाला मदत करण्याचं काम केलेलं आहे.